मृत्युपत्र किंवा Will. तर ह्या देशामध्ये असलेला कुठलाही अठरा वर्ष वयापेक्षा अधिक असलेला कुठलाही व्यक्ती हे Will बनवू शकतो. सैन्यामध्ये काम करतात, जे स बॉर्डरवर असतात, अशा लोकांनी करावायचं जे Will असतं त्याला प्रिव्हिलेज Will असं म्हटलं जातं. म्हणजे तो सैन्यामध्ये काम करत असताना त्याच्या मनामध्ये जे काही येईल, त्याला जे वाटेल त्याची संपत्तीच्या बाबतीत, तर तो जे काही Will तयार करतो त्याला प्रिव्हिलेज Will म्हणून समजलं जातं. आणि जे सामान्य व्यक्ती असतात, जे सर्वसामान्य असतात, त्यांनी जे Will करायचं त्याला अनप्रिव्हिलेज स्वरूपाचं Will किंवा इच्छापत्र असं म्हटलं जातं. हे एक लीगल डॉक्युमेंट्स आहे. ह्या डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये स्वतंत्र असा कुठेही कायदा नाही, परंतु इंडियन सक्सेशन ॲक्टच्या सेक्शन दोनमध्ये आणि सेक्शन पंधरामध्ये या कायद्यासंदर्भात किंवा ह्या प्रक्रियेसंदर्भात मेन्शन केलेलं आहे. स्पेशल मॅरेज ॲक्टच्या सेक्शन एकोणीसमध्ये या विलच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. आता हे Will कोण करू शकतं? तर ह्या देशामध्ये असलेला कुठलाही अठरा वर्ष वयापेक्षा अधिक असलेला कुठलाही व्यक्ती हे Will बनवू शकतो. जो Will बनवतोय तो मानसिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे किंवा त्याने जे Will बनवलं आहे ते कुठल्याही प्रकारचा दबावापोटी बनलेलं असता कामा नये आहे. हे इच्छापत्र कुठल्या गोष्टीसाठी होऊ शकतं? तर तुम्ही केलेली कुठलीही मिळकत, खरेदी केलेली कुठलीही मिळकत किंवा तुमच्याकडे वडिलोपार्जित तुमच्या हिश्श्याला आलेली कुठलीही इन्कम किंवा मिळकत किंवा संपत्ती संयुक्त असलेली परंतु ज्यात तुमचा हिस्सा आहे अशा मिळकतीच्या संदर्भात, तुमच्याकडे असलेले सोने, चांदीचे दागिने किंवा वस वेगवेगळ्या प्रकारचे हिरे मोती जे काय असतील ते किंवा पैसा, त्याचबरोबर वाहनं, पाळीव प्राणी, तुमचं येणे असलेली रक्कम, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही Will करू शकता किंवा तुमची वसीयत किंवा तुमची इच्छापत्र लिहून ठेवू शकता. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असलेलं तुमचं जे काही शरीर आहे स्वतःचं, हे तुमच्या मृत्यूनंतर जर तुम्हाला दान करायचं असेल किंवा तुमचे डोळे, तुमचे अवयव किंवा तुमचे ऑर्गन्स जे असतील हे सुद्धा तुम्ही या विलमध्ये लिहून ठेवू शकता किंवा लिहू शकता. आता हे Will कुणाला करता कुणाला देता येतं? तर हे Will जे आहे हे तुमच्या जो काय आवडीचा व्यक्ती असेल, तुमचे आप्तिष्ट जे असतील, ते कुटुंबातले सदस्य असतील, जे तुमचे हितचिंतक असतील, जे तुमचे मित्रमंडळी असेल किंवा एखादी धर्मदाय संस्था किंवा ट्रस्ट असेल, अशा लोकांना तुम्ही हे Will करून तुमची काय जी मिळकत जी आहे ते तुम्ही त्यांना देऊ शकता. तो कुटुंबातला सदस्य असला तरी चालेल, कुटुंबातला सदस्य नसला तरी चालेल. ते Will केल्यामुळे फायदा काय होतो? जर एखाद्या व्यक्तीने जर Will केली नाही आणि Will न करताच जर त्याचा मृत्यू झाला तर मात्र त्याच्या जी काही मिळकत आहे, त्याची जी काही प्रॉपर्टी आहे किंवा त्याच्याकडे जी असलेली जी चल अचल संपत्ती आहे, या संपत्तीचा वाटपाचा संदर्भामध्ये हिंदू वारसा कायद्याप्रमाणे त्याचं वाटप करायला लागतं.
आणि मग हा वाटप करताना त्यांच्या नातेवाईकांमध्ये किंवा त्या वारसांमध्ये अनेक वेळा भांडणं होतात, वादविवाद होतात, कोर्ट कचेऱ्या होतात. आणि हे टाळण्यासाठी जर तुमच्या जिवंतपणीच तुम्ही तुमच्याकडे असलेल्या मिळकतीला जर त्याची विस विल्हेवाट लावली तर मात्र तुमच्या वारसांमध्ये होणारे जे काही वाटपासंदर्भातले संभाव्य धोके असतील ते तुम्हाला टाळता येण्यासारखे आहेत. आता ह्या विलचे अनेक प्रकार आहेत. पहिला जो आहे तो विल म्हणजे जे सैन्यामध्ये काम करतात, जे स बॉर्डरवर असतात, अशा लोकांनी करावायचं जे विल असतं त्याला प्रिव्हिलेज will असं म्हटलं जातं. म्हणजे तो सैन्यामध्ये काम करत असताना त्याच्या मनामध्ये जे काही येईल, त्याला जे वाटेल त्याची संपत्तीच्या बाबतीत, तर तो जे काही विल तयार करतो त्याला प्रिव्हिलेज will म्हणून समजलं जातं. आणि जे सामान्य व्यक्ती असतात, जे सर्वसामान्य असतात, त्यांनी जे विल करायचं त्याला अनप्रिव्हिलेज स्वरूपाचं विल किंवा इच्छापत्र असं म्हटलं जातं. काही अटी शर्तींसह सुद्धा आपण विल तयार करू शकतो, काही अटी टाकू शकतो आणि ते अटी शर्तीसह जे काही विल तयार करतो त्याला म्हणतात कॉन्टिंजनल विल. आणि त्याच्या नंतरचा जो प्रकार आहे तो डुप्लिकेट will, म्हणजे एकाच विलच्या दोन प्रतींमध्ये आपण तयार करून ठेवू शकतो. आता ते हे विल कसं तयार करायचं, तर मग याच्या संदर्भात मी मध्ये म्हटल्याप्रमाणे की याच्यासाठी स्वतंत्र असा कायदा नाही, परंतु तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी काही अंतिम इच्छा आहे, याला भारतीय संविधानामध्ये खूप मोठ्या प्र महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि मग ते तुमची जी काही अंतिम इच्छा आहे, या अंतिम इच्छेचा आदर करणं हे इथल्या न्यायव्यवस्थेला अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून तुम्ही जी काही विल आहे, तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या स प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये जे काही तुमचं म्हणणं आहे किंवा त्याच्या वाटपा संदर्भामध्ये जर तुमचे काही आराखडे असतील किंवा तुमची काही पद्धत असेल, तर हे जर तुम्ही स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहून ठेवलं तरीसुद्धा ते कायद्याच्या दृष्टिकोनातनं व्हॅलिड असं डॉक्युमेंट्स आहे. परंतु अनेक वेळा काय होतं की तुम आता कम्प्युटरचा जमाना आहे, टायपिंग करून मिळतं, त्यामुळे तुम्ही हे टायपिंग करूनसुद्धा विल तुमची बनवून ठेवू शकतात. आता हे विल बनवताना आपण हाताने लिहिलं किंवा कम्प्युटरने जरी बनवलं तरी त्याच्यामध्ये तुम्ही कोणाला देणार आहात, कुठली प्रॉपर्टी देणार आहात याचा स्पष्ट उल्लेख असणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा ह्या ह्या विलमध्ये जे काही जर संदिग्धता राहिली तर ह्या विलची इम्प्लिमेंट करताना किंवा ह्या विलमध्ये याची अंमलबजावणी करताना प्रचंड अडचणी निर्माण होणार आहेत. त्यामुळे तुम्ही जे काही विल बनवणार आहात त्याच्यामध्ये कुठली प्रॉ मिळकत तुमच्याकडे आहे, त्याचा एरिया किती आहे, ते तुम्ही कशी घेतली आहे, त्याच्यावर डॉक्युमेंटरी कुणाचं नाव आहे आणि तुम्ही ते कुठल्या व्यक्तीला देणार आहात, त्याचं पूर्ण नाव किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चुका होता कामा नये, तर याची तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. आता रजिस्ट्रेशनच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर हे एक असं दस्त आहे की याला रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही किंवा कायद्यामध्ये असा कुठे उल्लेख केला नाही की विल हे तुम्ही रजिस्टर केलं पाहिजे. तुम्ही अनरजिस्टर्ड विलसुद्धा कायद्याच्या नजरेमध्ये हे व्हॅल्युएबल आहे किंवा हे लिगल डॉक्युमेंट्स आहेत. परंतु जर तुम्ही नोंदणी केली रजिस्ट्रारकडे तर या याच्या ऑथेंटिसिटिकेशनमध्ये भर पडणार आहे. आणि मग तुमच्या वारसांमध्ये जर का त्या विलला धरून जर काय उद्या वादविवाद झाले तर रजिस्ट्रेशन केलेल्या विलला अधिक महत्त्व प्राप्त होतो. आता याला कुठल्याही प्रकारची स्टॅम्प ड्युटी भरायला लागत नाही. त्याचबरोबर विल तयार करण्यासाठी जे काही सिनियर सिटीजन असेल किंवा जे विल करणारा व्यक्ती असेल तर याला कुठं वेगळा नंबर लावायची गरज नाही. याला प्रायोरिटीने रजिस्ट्रार हा त्वरित तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते करून मिळतं आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही. तुम्ही हाताने लिहिलेलं विल जर असेल तर त्यासाठी स्टॅम्प जोडण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही साध्या कागदावरसुद्धा किंवा वहीवरसुद्धा हे लिहून ठेवू शकतात. हा या विलच्या संदर्भामध्ये हा कायदा त्याला मान्य करतो किंवा त्याला व्हॅलिडिटी आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला आपल्याला लिहिता येत नसेल किंवा एखाद्याला आपण तुमची इच्छा बोलून दाखवली आणि त्यांनी लिहून ठेवलं तर ते सुद्धा तुमची विल म्हणूनच गृहीत धरलं जातं. परंतु त्या ऑथेंटिकेशनच्या संदर्भामध्ये जर तुमच्या मार्स वारसांमध्ये काही प्रॉब्लेम झाले तर मग त्याच्यामध्ये कोर्टमध्ये तुम्हाला जायला लागतं आणि ते तुम्हाला सिद्ध करून टाक दाखवायला लागतं. आता काळजी काय घ्यायची, तर काळजी काय घ्यायची विल बनवणार तर तुमच्याकडे जी काही मिळकत आहे तर ती तुमच्याकडे कशी आली, कुठून आली, तुम्ही खरेदी केली, वडिलोपार्जित आली, त्या मिळकतीच्या नकाशा किंवा त्याच्या चतुर्सीमा, त्या मिळकतीचं पूर्ण फ्लॅट, घर, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सविस्तरपणे त्या ठिकाणी लिहिल्या गेल्या पाहिजेत. त्याचा जो घर नंबर असेल, फ्लॅट नंबर असेल, सर्वे नंबर असेल, मिळकत नंबर असेल, लाईट बिलचा नंबर असेल, हे सगळे याच्यामध्ये मेन्शन असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या विलचं तुम्ही गेल्यानंतर जे काही विल वाचलं जाईल त्यावेळेस त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात कुठेही संदिग्धता राहता कामा नये. त्याचबरोबर त्या मिळकतीचे जे काही तुम्ही लिहिलं आहे त्या मिळकतीचे काही इंडेक्स टू असतील किंवा डॉक्युमेंट्स असेल किंवा नकाशा असेल तर हे तुम्ही त्याला जोडणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड त्या विलसोबत तुम्ही अटॅच करावं. त्याचबरोबर ज्याला तुम्ही देणार आहात त्या व्यक्तीचं पूर्ण नाव, त्याचा पत्ता, त्याचबरोबर त्याचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर उपलब्ध झालं तर ते तुम्ही नक्कीच द्यावं. त्याचबरोबर त्या विलवर किंवा त्या मृत्यूपत्रावर तुमचा फोटो हा येणं फार गरजेचं आहे आणि हा फोटो तुम्ही तुमच्या विलवर त्या ठिकाणी ठेवा. त्याचबरोबर ह्या विलचे ऑथेंटिकेशन वाढवण्यासाठी हे विल जर तुम्ही केलं असेल तर तुमच्याकडे दोन तुमच्या ओळखीचे किंवा तुमचे मित्र असे साक्षीदार म्हणून या ठिकाणी घ्यावेत आणि या साक्षीदारांचा त्या विलवर सह्या असणं गरजेचं आहे. त्यांच्या हस्ताक्षरामध्ये त्यांनी त्यांच्या सह्या करणं किंवा त्यांनी ते वाचून बघणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या दिवशी विल बनवता किंवा ज्या दिवशी तुम्हाला विल बनवायचं आहे त्या दिवशी तुमची मानसिक कंडिशन किंवा मा मा मेंटल हेल्थ जे होतं ते मानसिक कंडिशन ही तुमची उत्तम स्वरूपाची होती. तुम्ही काय लिहितायत याच्या तुम्हाला पूर्णपणे जाणीव आणि माहिती आहे. यासाठी तुम्ही कुठल्याही तुमच्या परिसरातल्या मेडिकल ऑफिसरकडून म्हणजे एखाद्या एम बी बी एस डॉक्टरकडनं तुम्ही विल बनवण्यासाठी योग्य आणि सक्षम आहात अशा प्रकारचं प्रमाणपत्र त्याच्याकडनं घ्यायचं आणि ते विलला तुम्ही जोडलं पाहिजे.
आता ह्या विलमध्ये काय का जी काळजी आपण घेतो, त्याचबरोबर समजा तुम्हाला असं वाटलं की तुमच्या मृत्यूनंतर हे जेव्हा विल वाचलं जाईल त्यावेळी जर काही प्रॉब्लेम होणार असेल तर मग हे विल बनवताना किंवा सही करताना किंवा हे वाचून दाखवताना तुम्हाला व्हिडिओग्राफी करून ठेवता येऊ शकते किंवा तुमचे फोटोग्राफ तुम्ही काढून ठेवू शकतात की जेणेकरून याचे डुप्लिकेशन किंवा याच्यामध्ये ऑथेंटिसिटीच्या संदर्भामध्ये भविष्यात होणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्हाला टाळता येऊ शकतात. तर ही एक आपण काळजी घेऊ शकतो. याचा फायदा काय होतो? तर याचा फायदा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की जर एखाद्या व्यक्तीने त्याची मिळकत त्याच्या हयातीमध्ये त्याच्या वारसांना जर त्याने वाटली नाही किंवा त्याचं डिस्ट्रीब्युशन केलं नाही किंवा त्याचं वाटपत्र केलं नसेल तर मग ही मिळकत जी आहे त्याच्या उरलेल्या सगळ्या वारसांना हिंदू सक्सेशन ॲक्टप्रमाणे वाटप होते. आणि मग हे वाटप करताना मग कुठला हिस्सा कोणाला मिळावा, मग काही लोक कोर्टात जातात आणि मग बरा हा बराच काळ त्या सगळ्या मिळकतीमध्ये प्रॉब्लेम, काही लोक विकून टाकतात, काही लोक गहाण ठेवतात, काही लोक वेगवेगळ्या प्रकारे कब्जा घेतात. तर तुम्ही कष्टाने मिळवलेली जी काही संपत्ती आहे त्याचा लाभ तुमच्या वारसांना योग्य पद्धतीने मिळावा यासाठी तुमच्या जिवंतपणीच करून ठेवलेली ही व्यवस्था आहे. आणि याच्यात सगळ्यात इम्पॉर्टंट फा पार्ट असा आहे की ही जी व्यवस्था आहे ही तुमच्या मृत्यूनंतरची आहे. म्हणजे तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत त्या मिळकतीचा सर्व उपभोग हा तुम्हाला घेता येऊ शकतो. आणि म्हणून तुमच्या मृत्यूनंतर ह्या सगळ्या मिळकतीची व्य व्यवस्थापन जे आहे ते तुम्ही जिवंतपणीच करून ठेवतात. हा एक त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. त्यामुळे तुमच्या वारसांमध्ये तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या प्रॉपर्ट्यांच्या संदर्भामध्ये कुठलाही वादविवाद निर्माण होत नाही, कोर्ट कचेऱ्या होत नाही आणि त्यांना तुम्ही मिळ घेतलेली जी काही कष्टाची मिळकत असेल त्याचा योग्य पद्धतीने तो लाभ होऊ शकतो. तुमच्या इच्छाप्रमाणे त्यांना वाटप होतं. आणि हे सगळं जे करण्यासाठी हा जो विल आहे किंवा जे इच्छापत्र आहे किंवा बक्षीसपत्र आहे याचा हा कायदा जो आहे किंवा याची प्रोसेस जी आहे ही थोडक्यात आपण जर समजून घेतली तर भविष्यात येणारे ज्या काही तुमच्या अडचणी असतील हे तुमचा टाळता येणं तुम्हाला शक्य आहे. धन्यवाद.